निलंगा नगर परिषद निवडणूक काँग्रेस उमेदवार हमीदभाई शेख. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके पत्रकार परिषद संपन्न. विकास निधीच्या नावाखाली मतदारांची दिशाभूल करू नये, हमीद शेख. 23 नोव्हेंबर राज्यात व केंद्रात सरकारची सत्ता नसली तरी शहरातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी विकासाचा निधी खेचून आणण्याची धमक व कौशल्य आमच्याकडे आहे. विकास निधीच्या नावाखाली मतदारांची दिशाभूल करू नये. निधी आणण्यासाठी आम्ही सक्षम असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांनी केलं. काँग्रेसच्या वतीनं नगरपालिका निवडणूक जाहीरनामा प्रकाशन करताना आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, शहराध्यक्ष व पॅनेल प्रमुख अजित नाईकवाडे, अरविंद भातांबरे, लाला पटेल, अजित माने, सुधाकर पाटील, दिनकर दाजी, अध्यक्ष विजयकुमार पाटील, डॉक्टर बिराजदार, विठ्ठल पाटील, पंकज शेळके मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यामध्ये एक वर्ष नगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे. शहरात प्रचारादरम्यान रस्ते, नाल्याची सफाई नसल्याचे व बऱ्याच भागात वीज नाही, अंधार आहे, अशा तक्रार नागरिक करीत आहेत, असा आरोप हमीद शेख यांनी केला. निलंगा शहर एक मॉडेल शहर म्हणून विकसित करण्याचा माझा मानस आहे. स्वच्छ सुंदर शहर विकसित करण्यासाठी काँग्रेसच्या नगराध्यक्ष, एमआयएमचे तालुकाध्यक्ष शाहरुख पाटेवाले, इर्शाद लाल टेकडे, प्रसाद फट्टे, सादिक पठाण, जुनेद शेख, बिलाल शेख, अफसर शेख यांच्यासह अनेकांनी जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी हमीद शेख, अजित नाईकवाडे, विजयकुमार पाटील यांनी एमआयएमच्या कार्यकर्त्यांचे काँग्रेसमध्ये स्वागत केलं. मागील काळात शहराचा विकास होऊ शकला नाही. निलंगा शहर मूलभूत सुविधांपासून वंचित असून आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर सांगतात, त्यांनी 500 कोटी रुपयांची विकास कामे नगरसेवक म्हणून केली असून फक्त कागदावरच दिसून येत आहेत. पदासह सर्व उमेदवारांना साथ देण्याचे आवाहन यावेळी हमीद शेख यांनी केलं. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष अभय साळुंके म्हणाले, काँग्रेसचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे 23 उमेदवार सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन काम करणारी आहेत. त्यांच्याकडे विकासाची दृष्टी आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात शहरात सीसीटीव्ही कॅमेरे, हुशार विद्यार्थ्यांना अभ्यासिका, नळाला नियमित पाणी, छोट्या व्यावसायिकांना विविध चौकात जागा उपलब्ध करून देणार, कॉम्प्लेक्स बांधून देणार, सोलार दिवे मोठ्या प्रमाणात लावण्यात येतील, पार्किंग सुविधा, सार्वजनिक शौचालय आदींचा समावेश आहे, असं साळुंके यांनी सांगितलं. भाजपचे नेते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना उमेदवार धमकावत असल्याचं सांगून अभय साळुंके म्हणाले, भाजपने लोकशाही मार्गाने निवडणूक लढवावी, दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. विरोधकांच्या दडपशाहीला वेळप्रसंगी जशास तसं उत्तर दिलं जाईल, असे सांगितले.
नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं जी प्रचार जोमात काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुरू झालेला आहे आणि नगराध्यक्ष आदरणीय हमीदभाई, आदरणीय जिल्हाध्यक्ष अभयजी, अजितराव आणि निवडणुकीतले सगळे आमचे उमेदवार, सहकारी मित्र, पत्रकार मित्र,
आमच्या सगळ्याच्या वतीनं आपलं स्वागत केलेलं आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांच्या निलंग्यातल्या नागरिकाच्या जीवनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी निलंगा नगरपालिकेची निवडणूक सध्या सुरू आहे आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं काँग्रेसचं पॅनल लोकांच्या पसंतीस उतरलंय.
इकडे बघा.
थोडं मागून घेतलं तर सगळे कव्हर होतील, अशा पद्धतीने घ्या. आणि सर्व उमेदवाराचे हात बळकट करण्यासाठी आपल्या टीमसह या ठिकाणी प्रवेश करत आहेत.
ठिकाणी पत्रकार परिषद आयोजन केलं होतं, पक्षप्रवेशी सोहळा झाला. कोण कोण प्रवेश केलेले आहेत आणि कशा पद्धतीची पुढची रणनीती असणार आहे?
आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन आमचा शहराच्या विकासासाठी जो जाहीरनामा आहे तो प्रसिद्ध केला आहे. तो जाहीरनामा अत्यंत दर्जेदार आणि शहराच्या उन्नतीचा मूलभूत विचार करून, नागरिकांच्या गरजांचा अभ्यास करून या निलंग्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी योग्य, नवीन पिढी घडवण्यासाठी योग्य, इथले व्यापारी, युवक, बेरोजगार, कष्टकरी, कामगार, महिला, पुरुष, विद्यार्थी, कर्मचारी या सगळ्यांच्या हिताचा विचार करून परिपूर्ण असा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला. तसेच MIMचे तालुकाध्यक्ष युवा नेते श्री शाहरुख सय्यद यांनी आज या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचे आम्ही हार्दिक स्वागत केलं.
सांगितलं असं जातं की ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा टेम्पो असेल, म्हणजे प्रचार यंत्रणा असेल किंवा लिंबाची शिवसेनेची असेल, ती मोठ्या प्रमाणात चालली आणि काँग्रेस कुठेतरी कमी पडतं असं वाटतं.
माझी विनंती आहे, आपण सगळ्या शहरामध्ये थोडंसं फेरफटका मारावा. अत्यंत जोरदार टेम्पो, अत्यंत जोरदार प्रतिसाद काँग्रेसच्या प्रत्येक उमेदवाराला, 23च्या 23 नगरसेवकाच्या उमेदवाराला आणि आमच्या अध्यक्षाच्या उमेदवाराची उमेदवारी, हमीदभाईची उमेदवारी तर जनतेनं ती निवडणूक त्यांच्या हातामध्ये घेतली आहे. त्याच्यामुळं कुणी फेक नेरेटिव्ह करत असेल तर त्याचा बळी कुणीही पडू नये. काँग्रेस विजयाच्या दिशेनं मजबूत पावलं टाकत आहे, मजबूत घोडदौड करत आहे आणि काँग्रेसचा विजय हा 2 तारखेला निश्चित होईल मतदानातून आणि 3 तारखेला जाहीर.
जाहीरनाम्यात आपण जे जाहीरनामा तयार केलेला आहे ते एका प्रकारे वचननामाच आपण म्हणूया. त्याचे 5 महत्त्वाचे आपण सांगू शकाल
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्ही जाहीर केलंय की प्रभाग निहाय आम्ही ठराविक महिना 2 महिन्याच्या कालावधीनंतर आढावा बैठका घेणार. तिथं आलेले जनता दरबार म्हणा, आढावा बैठक म्हणा, नागरिकाच्या समोर केलेल्या 2 महिन्यातल्या कामाचा लेखाजोखाही मांडणार, त्या प्रभागात ज्या काही समस्या असतील त्या समस्या जाणून घेणार आणि त्याच्यावर तात्काळ उपाय करण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करणे गरजेचं आहे ते करण्याचा आमचा संकल्प आम्ही जाहीर केला आहे.
म्हणजे जनता दरबार नाही, ते असे 5 मुद्दे जे असतील त्याबद्दल आपण एक मुद्दा सांगितलाय. दुसरा मुद्दा माझा असा आहे की जे आता राहिलेले जे कमी कालावधी आहे त्यामध्ये आपण शहरामध्ये कशा पद्धतीने लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहात?
नाही, प्रत्येक जण आमचा प्रत्येक कार्यकर्ता, उमेदवार आणि सगळा म्हणजे काँग्रेसला मानणारा नागरिक सुद्धा प्रत्येक जण एकमेकाला शहरामध्ये संपर्क करत आहे, एकमेकाला बोलत आहे, भेटत आहे. घरोघर आमच्या भेटी चालू आहेत. उमेदवार आणि कार्यकर्ते नागरिकाशी चर्चा करतायत, त्यांच्या शंका कुशंका मिटवतायत आणि त्यांना सोबत घेऊन त्यांच्या आशीर्वादानं विजयाकडे कूच करतायत.